कोणतंही लग्न कार्य असू दे, कोणताही कार्यक्रम असू दे, सणवार असू दे, यावेळी सुंदर अशी महाराष्ट्रीयन काष्टा साडी नेसून सगळ्यांमध्ये छान मिरवण्याची हौस काही वेगळीच असते. तुम्हाला अस्सल मराठमोळा लुक करायचा असेल तर तो काष्टा साडीशिवाय अपूर्ण आहे आणि म्हणूनच या व्हिडिओमध्ये सहावारी साडीपासून नऊवारी साडी अगदी झटपट आपण कशा पद्धतीने नेसू शकतो हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आता सगळ्यात आधी मी येथे सहावारी पैठणी साडी घेतलेली आहे.
सेमी
पैठणी साडी आहे. जेव्हा तुम्ही काष्टा घालता तेव्हा काष्टासाठी तुम्ही अशा प्रकारच्या भारदस्त काठपदर साड्या निवडायच्या आहेत. यामुळे तुमचा काष्टा हा खूप सुंदर आणि उठावदार दिसण्यासाठी मदत होते. आता सगळ्यात आधी लेफ्ट साईडला मी थोडीशी साडी सोडलेली आहे आणि साडीच्या मध्यभागी आपल्याला बांधायची आहे ती म्हणजे छान अशी गाठ.
आता
ही गाठ तुम्ही जास्त टाईट बांधायची आहे जेणेकरून तुमचा काष्टा अजिबात निसटणार नाही. सिंपल तुम्हाला मध्ये छान अशी गाठ मारून घ्यायची आहे. जेव्हा तुम्ही काष्टा नेसता तेव्हा काष्टाच्या आतमध्ये तुम्ही छान लेगिन घालू शकता.
आता
जर तुम्हाला लेगिन घालायची नसेल तर तुम्ही शॉर्टसुद्धा घालू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला डाव्या बाजूला आपण जी साडी सोडली आहे ती साडी मागच्या बाजूने अशा पद्धतीने वरती घ्यायची आहे आणि या साडीचे जे काठ आहेत ते काठ वरती येतील अशा पद्धतीने आपल्याला प्लेट्स करून घ्यायचे आहेत. असे मी प्लेट्स करून घेते. शक्यतो जेव्हा तुम्ही काष्टा साडी नेसता तेव्हा कॉन्ट्रास्ट बॉर्डरवाल्या साड्या तुम्ही निवडा, त्यामुळे तुमचा काष्टा हा उठावदार दिसतो. आता प्लेट्स केल्यानंतर या ठिकाणी मी छान पिन करणार आहे. यामुळे काय होईल, तुमचा काष्टा हा अजिबात निसटणार नाही आणि तुमच्या साडीच्या प्लेट्स हे एकदम व्यवस्थित दिसण्यासाठी मदत होईल. आता या ज्या प्लेट्स आहेत ते मागच्या बाजूला मी टक करणार आहे आणि त्या ठिकाणी छान सेफ्टी पिनने सिक्युअर करून घेणार आहे, जेणेकरून आपला काष्टा अजिबात जागून हलणार नाही. आता वटपौर्णिमा आली आहे, कुठल्याही घरामध्ये सणवार असतो, पूजा असते, अशा वेळी अशा पद्धतीचे काष्टा साडी तुम्ही घरच्या घरी अगदी आरामात नेसू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, उजव्या बाजूची ही जी साडी आहे ती उजव्या पायाच्या मधून अशा पद्धतीने पुढच्या बाजूला काढून घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय, खूप इझी आहे, अजिबात अवघड नाही. कुणीही हा काष्टा अगदी आरामात घरच्या घरी नेसू शकतं. आता सिंपल याच्या आपल्याला प्लीट्स करून घ्यायच्या आहेत. आपण जशी साडीची पिन करतो तशा पद्धतीने सिंपल आपल्याला पिन करून घ्यायचे आहे. आता पिन करताना जर तुम्हाला तुमचा काष्टा एकदम परफेक्ट दिसावा असं वाटत असेल तर पिन करून झाल्यानंतर या साडीचा जो पदर आहे त्या पदराच्या टोकाला छान पिन लावून घ्या. यामुळे काय होईल, तुमच्या साडीच्या प्लेट्स ह्या व्यवस्थित दिसण्यासाठी आणि एकदम प्रॉपर तुमची काष्टा साडी येण्यासाठी खूप मदत होईल. अशाच पद्धतीने वरच्या बाजूच्या प्लेट्स व्यवस्थित करून त्या ठिकाणी सुद्धा छान पिनअप करायचा आहे. या पिना आपण नंतर काढून घेणार आहोत. या पिना लावल्यामुळे काय होतं, आपली काष्टा साडी एकदम प्रॉपर प्लीट्स येण्यासाठी मदत होते. या ठिकाणी सुद्धा मी छान अशी पिन लावून घेणार आहे. जेव्हा फुगणारी काठपदर साडी असते तेव्हा ही ट्रिक तुम्ही नक्की यूज करा. सिंपल मी याचा पदर खांद्यावरती अशा पद्धतीने टाकून घेणार आहे आणि छान पिनाने ते सिक्युअर करून घेणार आहे. होताना पुढे पिन लावायची नाही तर खांद्याच्या थोडंसं मागच्या बाजूला पिनअप करायचे आहे. आता हा जो पदर आहे तो मागच्या बाजूला अशा पद्धतीने घेऊन आपण जो मागच्या बाजूला निऱ्या केलेल्या आहेत त्या निऱ्यांच्या आतमध्ये टाकायचा आहे आणि छान त्या ठिकाणी तो पदर पिनअप करून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय खूप सुंदर अशी आपली काष्टा साडी नेसून रेडी आहे. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी काष्टा साडी आहे या काष्टा साडीच्या खालच्या बाजूला सुद्धा छान पिनअप करून घ्यायचं आहे. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय अशा पद्धतीने तुम्ही खालच्या बाजूला छान पिनअप करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला काष्टा साडी घातल्यानंतर छान चालता येईल, तुम्ही इझिली काष्टा साडी छान कॅरी करू शकाल. या ठिकाणी पिन करताना तुम्हाला जशा प्रकारे कम्फर्टेबल आहे त्या प्रकारे तुम्ही पिन कमी जास्त करू शकता. डन. किती सिंपल आहे बघितलं ना, अगदी दहा मिनिटांमध्ये कुणीही ही काष्टा साडी अगदी आरामात नेसू शकतो. आता शेवटी ही जी पिन आपण पदराला लावलेली आहे ती काढून घ्यायची आहे. तुम्ही बघताय अगदी दहा मिनिटांमध्ये कुणीही ही काष्टा साडी आरामात नेसू शकतं. काष्टा साडीमुळे एक मराठमोळा भारदस्त लुक येण्यासाठी खूप मदत होते. आता वटपौर्णिमा आहे, कुठलेही सणवार असतात, पूजा असते, लग्न असतं, अशा वेळी अशा प्रकारची काष्टा साडी तुम्ही घरच्या घरी नेसू शकता आणि तुमचा लुक सगळ्यांमध्ये उठावदार नक्कीच बनवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अजून मी कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनावेत असं जर तुम्हाला वाटत असेल तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.